ज्या लोकांना खरंच आरक्षणाची गरज आहे, तो कुठल्याही जातीचा असो, त्याला मनोजदादांनी मदतीचा हात दिलाय. आणि परवाच पंढरपूरमध्ये काही धनगर बांधवांनी उपोषण केलं व त्या उपोषणात मराठा बांधवांनी पाठिंबा दिला. ही फक्त मनोजदादा करू शकते, इतर जातीची लोक इतकं मन मोठं करत नाहीत, कारण मनोजदादा मराठा आहेत आणि मराठा हा सर्व जाती समाजाचा मोठा भाव आहे. आणि मोठ्या भावाची भूमिका पार पाडताना दादा, आम्हाला तुम्ही गरजेचे आहात. आम्हाला तुम्ही उपोषण करण्यापेक्षा राजकारणाचं सांगा. सत्तेत असणाऱ्या प- प्रत्येक पक्षातल्या प्रत्येक नेत्याला पाडायचं काम आम्ही करू. जर आरक्षण नाही दिलं तर पुन्हा आम्हाला आम्हाला आज अशी परिस्थिती आहे की आम्हाला गड आला पण सिंह गेला असं होऊ नये. याआधी इतिहासात आपण काही गोष्टी पाहिलेत. दादा, तुम्हाला शपथ आहे मराठा समाजाची, आपण हे उपोषण सोडून आपण राजकारणाचा इशारा द्यावा व ह्या नालायक नेत्या कंपनीला आपण त्यांच्या जागी बसवावं. गोरगरीब मराठा समाजातील लोक असो किंवा इतर समाजातील लोक असो, बांधावर बांधावर मेंढ मेंढरं राखणारा मेंढपाळ असू द्या, नाही शेतात नांगर चालवणारा शेतकरी असू द्या, या गरीब घरातील पोरं उद्या आमदार खासदार होतील आणि हे केवळ तुमच्यामुळे शक्य होईल. बाकी इतर कुठलाही मोठा नेता मोठं मन करणार नाही आणि गोरगरिबाची पोरं विधानसभेत पाठवणार नाहीत. आणि आपलं जो आपला हक्काचा विषय आहे आरक्षणाचा, तो हक्काचा विषय आजपर्यंत केवळ या मोठे नेते कंपन्यांनी पाठीमागे ठेवलाय. तो विषय जर आपणास पुढे न्यायचा असेल तर त्या विषयात आम्हाला तुमचीच गरज आहे. आम्हाला कुठल्याही नेत्याची, कुठल्याही पक्षाची, कुठल्याही राजकारणाची गरज नाही. दादा, तुम्हाला शपथ आहे मराठा समाजाची, खरंच सांगतोय दादा, तुम्ही जर नाही ऐकलं तर आम्ही उद्या आत्मदहनाचा इशारा देऊन आम्ही आत्मदहन करू. पण दादा, तुम्ही आज आम्हाला गरजेचे आहात. एक मराठा, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
लाख मराठा, हम तुम्हारे साथ हैं. जय. महादेव.